शासकीय रुग्णालय मिरज येथील बायोवेस्ट बाबत जमीर सनदी युथ फौंडेशन यांची अधीक्षकांकडे तक्रार. मिरज शासकीय रुग्णालयात बाह्य रुग्ण व आंतररुग्ण विभागांमधील शौचालयातील अस्वच्छता तसेच साठलेला जैवकचरा याबाबत जमीर सनदी युथ फौंडेशन यांच्याकडून अधीक्षक माननीय रुपेश शिंदे यांना निवेदन देण्यात आले व तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. यावेळी जमीर सनदी युथ फौंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर सनदी, रमजान मुलानी, शांतीनाथ पाटील, सद्दाम मुल्ला, समीर संधी, सचिन शिरढोणे, युनुस ढालाईत, अशफाक सय्यद, जीवन माळी, इम्रान आलासे, समीर मुजावर, सरदार मुलानी, नजीर मुजावर, जमीर सनदी युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
शासकीय रुग्णालय येथे इथं पाहणीसाठी आलेलो असता आम्हाला इथं बायोमेडिकल वेस्ट तीन रूम भरून कचरा दिसणार दिसला. तिथल्या एस आयला विचारताना एस आयनं टाळाटाळाचे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचे शूटिंग घेऊन आणि एम एस ऑफिसला गेलो तर डॉक्टर रुपेश शिंदे सरांना भेटून याच्यावर चर्चा केली की येणाऱ्या दोन दिवसात ह्या सगळ्या गोष्टीची जे आहे बायोमेडिकल वेस्ट ते जर खाली नाही केलं तर आम्ही इथं आंदोलन करणार व ते जे सूर्या बायोमेडिकल वेस्टची जी कंपनी आहे त्यावर एक सारखं सारखं त्याला दंड न करता त्याच्यावर काहीतरी एक अ, मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात, तर टेंडर रद्द करावं आणि नवीन कंपनीला ते टेंडर देण्यात यावं, अशी आमची मागणी आम्ही केलेलं आहे त्यांना. तर तसंच त्या मागणी संदर्भात हे करताना दुसऱ्या विषयावर पण चर्चा झाल्या. ज्या काही या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेवढे काही पेशंट ॲडमिट होतात इथून पुढे, त्यांना जर बाहेरच्या मेडिकलमधनं काय जर औषध आणून जर लावत असतील तर त्या लोकांनी इथल्या मेडिकलमधलं बिल घ्यायचं आणि एम एस ऑफिसला जाऊन ते बिलं जर सबमिशन केलं तर एम एस ऑफिसवाल्याने तिथनं तुम्हाला चेक परत रिटर्न तुमचे जे काय पैसे आहेत ते रिफंड करतो म्हणून सांगितलेले आहेत. तरी सर्व सर्व जे काय पेशंट आहेत त्या पेशंटांनी इथून पुढे काय लागलेलं जर मेडिकलचे जे बिलं आहेत ते एम एस ऑफिसला जमा करून त्यांचं रिफंड करून घ्यावे.